नमस्कार साहेब. मी कैलास तुकाराम धुले बोलतो, वराडा, तालुका अंबरनाथ, जिल्हा.
तुमची पाटी बघितली मी, तुमची पाटी दिसली मला, तुम्ही घरासमोर बसलेले दिसताय मला.
धन्यवाद साहेब.
काय वहिनी,
हा, बरं आहे.
बरं आहे? घरबीर छान झालं तुमचं.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला देखील शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
हा हा.
कधी पूर्ण केलं घर?
अठरा दोन हजार अठरा मध्ये साहेब.
अनुदान पुरलं का तुम्हाला?
हा हा पुरला पुर पुरला पुरला.
अनुदान पुरलं? सगळं शौचालय वगैरे नीट बांधलंय सगळं?
आहे आहे, शौचालय पण आहे, बांधलंय.
वा, बाहेरून तर खा छान दिसतंय घर तुमचं आम्हाला इथनं एकदम.
हा
Thank you sir.
तुम्ही लक्ष घालून बांधलेलं आहे एकदम,
हा हा स्वतःनीच बांधलंय ना.
हा, एकदम.
स्वतः बांधलाय. वा, काय करता तुम्ही?
हा. मी शेतीची कामं करतो साहेब.
शेतीची कामं करता.
हा, थोडीशी शेती शेती आहे.
कोण कोण आहे घरी? कोण कोण आहे
तेच आपली भाजी लावतो, भात लावतो.
घरी? कोण कोण आहे तुमच्या?
आई आहे, बायको आहे, दोन मुलं आहेत.
वहिनी, मुलांना आवडलं का घर?
हो हो, फर्स्ट क्लास एकदम.
आता घर चांगलं झाल्यामुळे अभ्यास बिभ्यास जास्त करतात की नाही पोरं?
मग करतात ना.
चला, चांगला आहे. नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला पण.
हा, तुमच्या परिवाराला पण.
ठीक.